महायुती सरकारने maharashtra राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली. यावर टीका करण्यासाठी भोंगा राऊत आणि त्यांचे मालक कोमटराव हे सगळ्यात अगोदर पुढे आले. या दोघांनीही या योजनेवर भरपूर टीका केली. मात्र यानंतर भोंगा राऊत यांचं म्हणणं असं आहे की आमचे मालक म्हणजेच maharashtra राज्याचे माजी मूर्खमंत्री, आता मूर्खमंत्री हे आम्ही बोललेलो नाही आहोत, तर कोमटराव स्वतःच एकदा भाषण करत असताना स्वतःच स्वतःला म्हटलेले की कदाचित मी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मूर्खमंत्री असेल. त्यामुळे तिथून पुढे कोमटरावांसाठी मूर्खमंत्री हा शब्द प्रचलित झालेला आहे आणि या शब्दाचे निर्माते स्वतः कोमटराव आहेत. त्यामुळे इतर कोणी मूर्खमंत्री हा शब्द जर उच्चारला तर कोमटरावांच्या शिळ्या वडापाव सैनिकांना राग येण्याचं काहीच कारण नाही, कारण मूर्खमंत्री हा शब्द कोमटराव यांनी स्वतःच उच्चारलेला आहे. तर या मूर्खमंत्र्यांबद्दल एक गोष्ट यांच्या घरगड्यानं बोलून दाखवलेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रात अनेक लाडकी बहीण असेल, अनेक लाडके भाऊ असतील, मात्र महाराष्ट्राचा लाडका मूर्खमंत्री एकच आहे, तो म्हणजे कोमटराव. मित्रांनो, याच विषयावर आज थोडंसं आपण बोलणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. हे कोमटराव म्हणजेच माजी मूर्खमंत्री यांचं विधान असं आहे की आम्हाला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही, मंदिरामध्ये घंटा बडवणारा हिंदू आम्हाला मान्य नाही. याचाच अर्थ असा आहे की मंदिरामध्ये जाणारा हिंदू यांना मान्य नाहीये. मंदिरामध्ये होम केलं जातं, हवन केलं जातं. हवन आणि त्याचे फायदे किती आहेत, हवन हे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून किती महत्त्वाचं आहे, यावर प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर एक सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. हवन वैज्ञानिक दृष्टिकोनातून किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा जाणून घ्या आणि हा व्हिडिओ कोमटरावांना सुद्धा पाठवा, त्यांच्या त्या गरगड्याला सुद्धा पाठवा, म्हणजे पुढे हिंदू धर्मावर, हिंदू शास्त्रांवर, हिंदू मंदिरावर अभद्र टीका टिप्पणी करण्याची यांची हिंमत होणार नाही. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मूळ मुद्द्याला हात घालूया, मूळ विषयाला हात घालूया. कोमटरावांचं म्हणणं असं होतं की आम्हाला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही. बरं ठीक आहे बाबा. बरं पुढे कोमटराव म्हणतात की आम्हाला देवळामध्ये घंटा बडवणारा हिंदू नकोय. मग देवळामध्ये घंटा बडवायची नसेल तर मग देवळामध्ये काय करायचं? या हिरव्या सापांसारखे मोर पिसा आणि धूप अगरबत्ती लावून हिंडायचं का? मंदिरामध्ये जर तुम्हाला घंटानाद करायचा नाही तर मग मंदिरामध्ये नेमकं काय करावं माणसानं? बरं, हे कोमटराव स्वतः कधी मंदिरात गेलेत का? अजिबातच नाही. बरं, जेव्हा जेव्हा गेलेले आहेत तेव्हा कोमटरावांनी कधी देवाची आरती केली आहे का? अजिबातच नाही. नुकतेच कोमटराव एका गणेश मंडळाला भेट देण्यासाठी सहकुटुंब गेले होते. मात्र तिथे आरती करत असताना कोमटराव मागे राहिले आणि कोमटरावांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती रश्मी ठाकरे यांनी श्री गणेशाची आरती केली. त्यांच्या मागे त्यांचे चिरंजीव म्हणजेच मर्सिडीज बेबी उभे होते. मर्सिडीज बेबी आपल्या पप्पांना वारंवार सांगत होता की पप्पा पुढे या, आरती करा, पप्पा पुढे या, आरती करा. मात्र कोमटराव पुढे आले नाही आणि कोमटरावांनी श्री गणेशाची आरती केली नाही. त्याचा व्हिडिओ सध्या तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. या कोमटरावांच्या घरगड्याचं म्हणणं असं आहे की सगळ्यात लाडका मूर्खमंत्री जर कोणी असेल तर हे कोमटरावच आहेत, म्हणजेच उद्धव ठाकरे. कोमटरावांच्या या घरगड्याच्या या बोलण्यासोबत आम्ही सहमत आहोत. खरंच हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मूर्खमंत्री आहे, कारण या मूर्खमंत्र्याला कळलंच नाही. अडीच वर्षामध्ये ह्या माणसाला अजिबातच कळलं नाही की एका मुख्यमंत्र्याने काय काम करायला हवं, मुख्यमंत्र्याची शक्ती काय आहे, मुख्यमंत्र्याच्या मर्यादा काय आहेत, पक्ष कसा चालवायचा असतो आणि सरकार कसं चालवायचं असतं, या माणसाला अजिबातच कळलं नाही. त्यामुळे हा मूर्खमंत्री जे स्वतःला म्हणवून घेतो ते तंतोतंत लागू पडतं. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या एकनिष्ठ शिवसैनिकांना सुद्धा मनातून असंच वाटत असेल की अरे रे, काय वाताहत करून ठेवली या माणसाने बाळासाहेबांच्या विचारांची आणि बाळासाहेबांच्या संघटनेची. आता काही जण असे सुद्धा आहेत ज्यांना वाटतं नाही नाही हा मूर्खमंत्रीच खूप योग्य आहे. आता तुम्ही विचार करा, जे माणसं जी लोकं या मूर्खमंत्र्याला पाठिंबा देतात त्यांचा बुद्ध्यांक किती असेल. जो माणूस आजतागायत फक्त हातामध्ये कॅमेरा घेऊन इकडे तिकडे बापाच्या जीवावर हिंडत होता, त्याने मातोश्री दोन हा मदरसा बांधला, लंडनमध्ये मातोश्री तीन हा नवा मदरसा बांधला, कुठलाही कामधंदा न करताना बायकोच्या नावावर एकोणीस बंगले बांधले. त्या मूर्खमंत्र्याने अमाप माया जमा केली, तरी देखील यांच्या शिळ्या वडापाव सैनिकांना असं वाटतं की या मूर्खमंत्र्यावर अन्याय झालाय. या मूर्खमंत्र्यावर खरंच काय अन्याय झालाय हे एकदा यांच्या या शिळ्या वडापाव सैनिकांनी स्पष्ट करावं. लायकी नसताना या माणसाला अमाप प्रसिद्धी आणि अमाप पैसा भेटला. दोन हजार सोळाला जेव्हा narendra modi यांनी नोटबंदी जाहीर केली तेव्हा यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली, कारण मातोश्री दोन, मातोश्री एक या बंगल्यांच्या तळघरामध्ये या माणसाने जी अमाप काळी माया जमा केलेली होती ती जप्त झाली. आठवून बघा मित्रांनो, narendra modi यांच्या विरोधामध्ये बोलण्याची सुरुवात या माणसाने दोन हजार सोळा पासून सुरू केलेली आहे. यांना narendra modi नावाचा इतका मोठा कावीळ झालेला आहे की narendra modi यांनी कुठलीही गोष्ट केली की यावर ते टीका करणार म्हणजे करणारच. मध्यंतरी गणेशोत्सवादरम्यान narendra modi हे धनंजय चंद्रचूड यांच्या म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीश यांच्या घरी गेले आणि त्यांनी तिथे धनंजय चंद्रचूड यांच्या परिवारासोबत श्री गणेशाची आरती केली. यावर टीका करायची म्हणून कोमटराव काय बोलले, अरे वा वा, मी धनंजय चंद्रचूड या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांना अभिनंदन देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो, कारण narendra modi येणार म्हणून त्यांनी श्री गणेशाला पुढची तारीख दिली नाही. किती बेशरम माणूस आहे हा, देवादिकांना सुद्धा सोडत नाही. अहो तुम्ही सुद्धा गणेशोत्सवादरम्यान गणपती मंडळाला भेट देत तिथे सार्वजनिक आरती केलीच ना. आता तुमच्यावर जर टीका करायची असेल तर एखादा जर असं बोलला की अरे वा वा क्या बात है, जे उद्धव ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांचा, आमदारांचा, खासदारांचा साधा फोन सुद्धा उचलत नाहीत, त्यांच्यासाठी साक्षात गणपती मंडळामध्ये थांबला स्वतःची आरती करून घेण्यासाठी, असं जर कोणी बोललं तर बरं वाटेल का तुम्हाला? कोमटराव, आपण काय बोलतोय काय करतोय याचं थोडं भान असू द्या. आपण जे बोलतो ना ते आपल्यावरच बुमरँग होत असतं. तुम्हाला एखाद्या राजकारण्यावर जी काही राजकीय टीका करायची आहे तुम्ही करण्यासाठी बंधमुक्त आहात, मात्र आमच्या देवी धर्मावर अजिबात टीका करायची नाही. तुमच्या राजकारणासाठी आमच्या देवांचा आणि आमच्या धर्माचा अजिबात वापर करू नका. आमच्या देवा धर्मांचा दाखला देत राजकारणावर टीका टिप्पणी अजिबात करू नका, सडेतोड उत्तर मिळेल. हिंदूंना बावळट समजणं सोडून द्या उद्धव ठाकरे, कारण आता हिंदू जागृत होतोय, जागा होतोय आणि त्याला कळून चुकलेलं आहे की तुम्ही किती बेगडी आहात. मित्रांनो, हा माणूस आणि ह्याचा घरगडी हा हिंदू विरोधी आहे. हे हिंदूंच्या विरोधातच काम करतात. हे गणपतीच्या आरतीसाठी जातात, मात्र गणपतीच्या आरतीसाठी तबक हातात घेत नाहीत. nasik ला सुद्धा या माणसाने आरतीचं तबक हातात घेतलेलं नव्हतं, का तर आरतीचा चटका बसेल म्हणून. यांचं पोरग ती मर्सिडीज बेबी विठ्ठलाच्या महापूजेमधून उठून निघून गेली होती, कारण यांना धूपबत्ती अगरबत्तीचा त्रास होत होता. मित्रांनो, असे लबाड लांडगे राजकारणामध्ये ठेवू नका, यांच्या समर्थकांना सुद्धा थारा देऊ नका. त्याचं कारण असं आहे की उद्या हेच लोक वक्फ बोर्डाच्या माध्यमातून तुमच्या घरादारावर अतिक्रमण करणार, कब्जा करणार. हे कोमटराव उघड उघड वक्फ बोर्डाला समर्थन देतात आणि यांचे अंधभक्त, हो अंधभक्त खरं तर यांचे आहेत, कारण या मूर्खांना अजूनही कळलेलं नाहीये की यांच्या भावनेचा आधार घेत हा लबाड माणूस कसं राजकारण करतोय ते. त्यामुळे इतरांना अंधभक्त म्हणण्या अगोदर या शिळ्या वडापाव सैनिकांनी, म्हणजे उबाठाच्या बरं का, या उबाठाच्या बुद्ध्यांक कमी असलेल्या शिळ्या वडापाव सैनिकांनी एकदा नीट विचार करावा. यांच्या या मालकाला आरतीचं तबक हातात घेता येत नाही, हा माणूस काय हिंदुत्व जपणार हो? मित्रांनो, हिंदूंमध्ये फूट कशी पाडायची यासाठीच या लोकांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र जोवर आमच्यासारखे हिंदुत्ववादी विचारांची माणसं काम करत राहणार आहेत तोपर्यंत हिंदुत्व कधीच संपणार नाही. आणि जोवर तुमच्यासारखे हिंदुत्ववादी विचारांचे लोक समर्थन देत राहतील तोपर्यंत हिंदुत्व कधीच संपणार नाही आणि हिंदुत्वाचा विचार कधीच संपू नये यासाठीच प्रपंच परिवाराने निधड्या छातीने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर होम हवन कसं करावं आणि होम हवनाचे काय फायदे आहेत यावर एक सविस्तर छान असा व्हिडिओ सादर केलेला आहे. मर्सिडीज बेबीला तो व्हिडिओ दाखवा, म्हणजे मर्सिडीज बेबीला सुद्धा कळेल की नाईट लाईफमध्ये पबमध्ये जाऊन सिगरेटच्या, सुट्ट्याच्या, गांजाच्या धुरकांड्या ओढण्यापेक्षा हवनाचा धूर हा कधीही छान असतो. हवनाचा धूप हा तुमच्या आरोग्यासाठी चांगला आहे. हेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्या व्हिडिओमधून समजावून सांगण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, क्लिक करा, एकदा व्हिडिओ बघा आणि कोमटरावांपर्यंत पाठवा, मर्सिडीज बेबीला आवर्जून पाठवा, म्हणजे पुढच्या वेळेस मंदिरात गेल्यानंतर मर्सिडीज बेबी हवनातून उठून निघून जाणार नाही. मित्रांनो, हिंदू प्रपंच या स्वाभिमानी हिंदुत्वाच्या विचाराचा जयघोष करणाऱ्या यूट्यूब चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, मजबूत सबस्क्राईब करा, हिंदुत्वाचा विचार स्वतः देखील जपा आणि पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा पोहोचवा. हे आपलं नैतिक कर्तव्य आहे मित्रांनो. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर सुद्धा करा. महाप्रपंचला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण MAHA PRAPANCH आता थोडा थिडका राहिलेला नाहीये. प्रपंच परिवार हा ऐंशी हजारांच्या पुढे गेलेला आहे. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. अशीच साथ असू द्या मित्रांनो. तुमचं पाठबळ, तुमचं समर्थन हीच आमची ऊर्जा आणि याचसाठी आम्ही इथून पुढे काम करणार आहोत. तेव्हा आपले आशीर्वाद प्रपंच परिवारासोबत कायम असू द्या एवढीच अपेक्षा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.